अथर्वशीर्ष म्हणताना पाळावयाचे नियम आणि लाभ. अथर्वशीर्ष. थर्व म्हणजे गरम, अथर्व म्हणजे शांती आणि शीर्ष म्हणजे मस्तक. ज्याच्या पुरश्चरणाने मस्तकास शांती प्राप्त होते ते अथर्वशीर्ष होय. भगवान जैमिनी ऋषींचे सामवेदीय शाखेतील शिष्य मुद्गल ऋषी यांनी साममुग्दल गणेश सूक्त लिहिले. त्यानंतर त्यांचे शिष्य गणक ऋषी यांनी श्री गणपती अथर्वशीर्ष लिहिले. बहुतेक मंत्रात देवतेचे ध्यान म्हणजे मूर्तीचे वर्णन आधी असते आणि स्तुती नंतर असते. याउलट अथर्वशीर्षात स्तुती आधी आणि ध्यान नंतर आहे. या अथर्वशीर्षाचे तीन प्रमुख भाग म्हणजे पहिला शांती मंत्र. सुरुवातीला ओम भद्रम कर्णेभी आणि स्वस्ती न इंद्रा हे मंत्र आणि शेवटी सहनावततु हे मंत्र. नंबर 2, ध्यानविधी. ओम नमस्ते गणपते येथपासून ते वरदमूर्तये नमः येथपर्यंतचे 10 मंत्र. त्यानंतर 3 नंबर फलश्रुती, एत अथर्वशीर्ष योधिते इत्यादी 4 मंत्र. या नंबर 3 पैकी आणखीन एक भाग म्हणजे अथर्वशीर्ष म्हणणे. हे स्तोत्र म्हणताना पुढील सूचनांकडे लक्ष द्यावे. क्रमांक 1, उच्चार अगदी स्पष्ट असावेत. क्रमांक 2, स्तोत्र अगदी संतपणे एका गतीत म्हणावे. नंबर 3, स्तोत्रपठण तदर्थ भावपूर्वक म्हणजेच तत् अधिक अर्थ अधिक भावपूर्वक म्हणजेच स्तोत्राचा अर्थ समजून भावासह झाले पाहिजे. केवळ यंत्राप्रमाणे प्राणहीन उच्चारण नको. उच्चारण असे व्हावे की ज्याच्या योगाने जपकर्ता भगवत भावयुक्त आणि भगवत शक्तियुक्त झाला पाहिजे. जेव्हा एकापेक्षा अधिक वेळा हे स्तोत्र म्हणावायचे असते तेव्हा वरदमूर्तये नमः येथपर्यंत म्हणावे. त्याच्या पुढे जी फलश्रुती आहे ती शेवटच्या आवर्तनानंतर म्हणावी. त्याचप्रमाणे शांती मंत्रसुद्धा प्रत्येक पाठापूर्वी न म्हणता सुरुवातीस एकदा म्हणावा. क्रमांक 5, या स्तोत्राच्या 21 आवृत्ती म्हणजे एक अभिषेक होय. नंबर 6, स्तोत्र म्हणण्यापूर्वी स्नान करावे. नंबर 7, पाठावर न बसता त्याऐवजी धूतवस्त्राची घडी, मृगाजीन, धाबळी किंवा दर्भाची चटई यांचा उपयोग करावा. नंबर 8, पाठ करून पूर्ण होईपर्यंत मांडी पालटावी लागणार नाही अशी सोपी साधी मांडी घालावी. क्रमांक 9, दक्षिण दिशेखेरीज अन्य कोणत्याही दिशेला तोंड करून बसावे. क्रमांक 10, पाठीला बाक येईल असे न बसता ताट बसावे. क्रमांक 11, पाठ म्हणण्यापूर्वी आई वडील आणि आपले गुरु यांना नमस्कार करावा. क्रमांक 12, पाठाला प्रारंभ करण्यापूर्वी जमल्यास गणपतीची पूजा करून त्याला अक्षदा, दुर्वा, शमी आणि तांबडे फूल व्हावे.
पूजा करता न आल्यास निदान गणपतीचे ध्यान 1 मिनिटभर करावे, नमस्कार करावा आणि मग पाठास प्रारंभ करावा. उच्चारात चुका होऊ नयेत म्हणून स्तोत्र बरोबर कसे म्हणावे ते चांगल्या स्पष्ट आवाजातील ऑडिओ ऐकून शिकण्याचा प्रयत्न करावा. क्रमांक 14, स्तोत्र म्हणताना गणपतीच्या मूर्तीकडे किंवा ओमकडे पाहून म्हणावे, म्हणजे लवकर एकाग्रता होते. आता या अथर्वशीर्ष म्हणण्याचे लाभ काय ते पाहूया. तर मंडळी, स्तोत्रात फलश्रुती दिलेली असते. आत्मज्ञानसंपन्न ऋषीमुनींना हे वाङ्मय परावाणीतून स्फुरत असल्याने आणि फलश्रुतीमागे त्यांचा संकल्प असल्याने स्तोत्र पठण करणाऱ्याला ते फळ फलश्रुतीमुळे मिळते. स्तोत्र पठण करण्याच्या भोवती कवच म्हणजे संरक्षण आवरण निर्माण करण्याची शक्ती स्तोत्रात आहे. म्हणून अथर्वशीर्षाच्या पठणाने वाईट शक्तीच्या त्रासापासून रक्षण होते. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.